महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि Maharashtra Fertilizers Pesticides Seeds Dealers Association यांच्या संयुक्त विद्यमान शेतकऱ्यांच्या स्वस्थ शरीर आणि आनंदी मनासाठी घेऊन येत आहोत अन्नदाता सुखी भव. सात दिवसांचं विनामूल्य ऑनलाईन योग आणि ध्यान सत्र, तेही गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली. दिनांक सव्वीस ते एकतीस जानेवारी दररोज सकाळी सहा, सात आणि आठ, दुपारी दोन आणि तीन आणि संध्याकाळी सहा, सात आणि आठ वाजता आपल्या सोयीनुसार कोणत्याही बॅचला जॉईन करावं. आणि दररोज रात्री नऊ वाजता शेती कौशल्य विषयांवरती तज्ज्ञांद्वारे ऑनलाईन मार्गदर्शन देखील मिळवा. यासोबतच सर्व सहभागी शेतकऱ्यांना ई सर्टिफिकेट दिलं जाईल. विनामूल्य नोंदणीसाठी अन्नदाता सुखीभव डॉट इन या वेबसाईटवर नोंदणी करून पुढील माहितीसाठी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा.